नमस्कार. पितृपक्षाला आणि कोणत्याही सणावारामध्ये आवर्जून तांदळाची खीर केली जाते. दूध पावडर, खवा किंवा दूध आटवत न बसता आज आपण अवघ्या 10 मिनिटांमध्ये छान सुमधुर अशी आणि बासुंदीपेक्षा भन्नाट चवीची अशी ही तांदळाची खीर करणार आहोत. तर ही तांदळाची खीर प्रेशर कुकरमध्ये तर करणार आहोत आणि तांदूळ अजिबात भिजत देखील घालणार नाही आणि मिक्सरला देखील बारीक वाटणार नाही. अगदी झटपट अशी तांदळाची खीर करायला आपण सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम एक छोटी वाटी मी इंद्रायणी तुकडा तांदूळ घेतलेला आहे. आता तांदळाची खीर करायची असेल ना, शक्यतो तर सुवासिकच तांदूळ घ्यावा. आता इंद्रायणी तांदळाऐवजी तुम्ही या ठिकाणी आंबेमोहर किंवा बासमती तांदळाचा वापर केला तरीही चालेल. तर या ठिकाणी 4 लोकांसाठी मी तांदळाची खीर करणार आहे आणि त्यानुसार तांदळाचे प्रमाण देखील घेतलेले आहे. आता तांदळाला काही पावडर असल्यामुळे आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने हा तांदूळ धुवून घेऊयात. तांदूळ भिजत घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता तांदूळ धुवून घेतल्यानंतर लगेच कुकरमध्ये आपण एक छोटी पळी साजूक तूप घालूयात. आता तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेऊयात. तुपामध्ये ड्रायफ्रूट छान खमंग भाजून घेतले की खिरीला देखील खूप छान टेस्ट येते. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तुपावरती ड्रायफ्रूट छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये लगेच आपण धुवून घेतलेला तांदूळ टाकून 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती छानपैकी तो तुपावरती परतून घेऊयात. तुपामध्ये तांदूळ छान परतून घेतल्यामुळे खिरीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. 2 ते 3 मिनिटात तांदूळ छानपैकी तुपामध्ये भाजून झाल्यानंतर त्यामध्ये 1.5 वाटी कोमट दूध घालून घेऊयात. ते लिटरच्या प्रमाणामध्ये मी पाव लिटर दूध ओतून घेतलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर कुकरचे झाकण लावून आपण मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरच्या 2 शिट्ट्या काढल्या की छानपैकी दुधामध्ये मऊसर असा तांदूळ शिजला जातो. परंतु तांदूळ शिजवताना जास्त दूध तुम्ही टाकलं की हवा तसा मऊसर भात शिजला जात नाही, कारण की दुधाचं प्रमाण जास्त होतं. तर ह्या ठिकाणी कुकरच्या 2 शिट्ट्या काढून कुकर हलकासा थंड झाल्यानंतर आपण कुकरचे झाकण काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, अजिबात भात हा खाली देखील लागलेला नाही आणि महत्त्वाचं म्हणजे छानपैकी तो मऊसर असा शिजलेला आहे. आता शिजलेला भात छानपैकी आपण वर खाली करून घेऊयात. सुरुवातीला ज्या वाटीने 1.5 वाटी आपण दूध ओतून घेतले ना, त्याच वाटीने आपण आता 1.5 वाटी कोमट केलेले दूध ओतून घेऊयात. काही तांत्रिक कारणामुळे दूध ओतताना कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालेलं नाही, परंतु ज्या वाटीने मी सुरुवातीला 1.5 वाटी दूध घेतलं ना, त्याच वाटीने अजून 1.5 वाटी कोमट दूध ओतून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि दूध घेताना फुल फॅट म्हशीचंच दूध घ्या, त्यामुळे खीर छान क्रीमी अशी होते.
आता दूध ओतल्यानंतर मध्यम आचेवरती आपण ह्या खिरीला छानपैकी उकळी काढून घेऊयात. दुधाला छानपैकी उकळी आल्यानंतर त्यामध्ये अर्धा वाटी साखर घालूयात. आता साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. खावा, मिल्क पावडर आणि दूध आटवत न बसता अवघ्या 10 मिनिटांमध्ये ही क्रीमी अशी तांदळाचीखीर तयार होते. आता साखर टाकून झाल्यानंतर फक्त 5 मिनिटं आपण अजून एकदा ह्या दुधाला छानपैकी उकळी काढून घेऊयात. आता खीर हलकीशी पातळ वाटत असली तरी देखील थंड झाल्यानंतर छान दाटसर अशी होते. कोणत्याही गोड पदार्थामध्ये वेलची पूड टाकल्याशिवाय तो गोडाचा पदार्थ पूर्णच होत नाही. आता साधारणपणे एक छोटा चमचा वेलची पावडर टाकूयात. आता व्यवस्थित मिक्स करून अवघ्या 10 मिनिटांमध्ये छान रबडीदार अशी ही तांदळाचीखीर तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील ही तांदळाचीखीर करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. आणि एकदा तुम्ही अशा प्रकारे प्रेशर कुकरमध्ये ही तांदळाचीखीर केली की परत परत कराल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. आयत्या वेळी कोणी पाहुणे आले किंवा झटपट अशी तांदळाचीखीर करायची असेल तर ही परफेक्ट अशी रेसिपी आहे. आणि अशाच नवनवीन आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तुम्हाला रेसिपी करायची असेल ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. आता माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.